पाच हजार मतदार ओळखपत्रांचं वाटप न करणाऱ्या पोस्टाच्या बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी भाजपच्या वतीनं करण्यात आली आहे.
अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघाकडून मतदान ओळखपत्र वितरित करण्यासाठी निवडणूक नायब तहसीलदारांनी मतदार ओळखपत्र postmaster Guru Nanak Nagar post office इथं दिली होती. मात्र या कार्यालयाकडून ओळखपत्र वाटण्यास दिरंगाई करून लोकसभा निवडणुकीत भाजपचा उमेदवार पडावा या हेतूनं संबंधित पोस्ट अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांनी जाणून बुजून येथील कार्यालयातील मतदार ओळखपत्रांचं वितरण केलं नाही. इलेक्शन पी व्ही सी कार्डचं वितरणही केलं नाही. संबंधित ई पी सी वाटप न केल्याबाबत जाब विचारला असता उडवाउडवीची उत्तरं देऊन तिथं गेलेल्या समाजसेवकांना, नागरिकांना दमदाटी करून हाकलून देण्यात आलं. काही नागरिकांनी याबाबत फोटोग्राफी आणि व्हिडिओ काढले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार दिल्यानंतर तेथील अधिकारी गुरुनानक नगर येथील पोस्ट ऑफिसमधून राहिलेली मतदार ओळखपत्रे पळवायच्या स्थितीत असून गुरुनानक नगर येथील पोस्ट ऑफिसमध्ये साधारणतः पाच हजार ओळखपत्र शिल्लक आहेत. त्यामुळं अशा बेजबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई करावी अशी मागणी भाजपचे कार्यकर्ते श्रीनिवास संगा यांनी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.
बेचाळीस लोकसभा निवडणुकीच्या आधी गुरु नानक चौक येथील पोस्ट ऑफिसचा काळा बाजार, जेणेकरून जाणून बुजून मतदानाचा ओळखपत्र ज्या पोस्ट ऑफिसचा काम होतं, ज्या अधिकाऱ्यांचा, त्यांनी त्या त्या मतदाराला त्या त्या म-, ज्यांचं ओळखपत्र त्यांना त्यांना पोहोचवण्याचा हा त्यांचा दायित्व होता, त्यांनी ते पूर्ण न करता जाणून बुजून मतदानापासून वंचित राहावं व त्या लोकांना त्यांचा मतदान कार्ड पोचू नये हे षडयंत्र काही अधिकाऱ्यांनी मिळून रचलेलं आहे. असा काळा बाजार आमच्या निदर्शनात आला असता आमचे माहितीचे अधिकारी श्रीकांत कोळी यांनी ज्यावेळेस पोस्ट ऑफिसला गेले होते त्यांच्या कार्यकर्त्यांना एका दोघांना त्यांचा ओळखपत्र पोचलं नाही हे चौकशी करण्यास गेले असता त्या ठिकाणी आम्ही आमच्या निदर्शनात असं आलं की त्या लोकांनी पाच ते सहा हजार वितरण करण्याचं तसंच ठेवलंय. त्या लोकांनी वरती असं पोच केलंय की आम्ही हे ओळखपत्र आम्ही संबंधित ज्या त्या व्यक्तीला आम्ही पोच केलंय. हे काळा कारभार आमच्या निदर्शनात आला असून आम्ही हे संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मग आम्ही आयुक्तांना भेटून हा झालेला काळा बाजार त्यांच्या निदर्शनात आणून दिलेला आहे. संबंधितां संबंधितांवर योग्य ती कारवाई व्हावी.
एकीकडे महाराष्ट्र शासनाचा आता असा धोरणा धोरण असतो की नागरिक कोणीही मतदानापासून वंचित राहू नये व एकीकडे मात्र ह्याचा काळाबाजारही होतो. गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही गुरुनानक नगर पोस्ट ऑफिस येथे गेले असता हजारोंच्या संख्येने ओळखपत्र न वाढता, मतदानाचे ओळखपत्र न वाढता मतदान आयुक्त आणि इलेक्शन आयुक्तांची फसवणूक करून ज्या काही ज्या काही अधिकाऱ्यांनी हा भोंगळ कारभार केला आहे त्यांच्यावर तात्काळ तात्काळातल्या तात्काळ बडतर्फाची कारवाई व्हावी. संबंधित ओळखपत्राची विल्हेवाट लावण्याचीही त्यांचा प्रयत्न असून आज आम्ही श्री प्रतिष्ठानचे श्रीनिवास भाऊ संगा यांच्याशी संपर्क केला असता श्रीनिवास भाऊने आम्हाला कलेक्टर साहेबांकडे आणून आमची व्यथा आणि जे काही झालेला काळाबाजार कलेक्टर साहेबांसमोर आम्ही मांडून कलेक्टर साहेबांना सांगितलं की सदरचा ओळख सदरचे ओळखपत्र संपूर्ण त्याची विल्हेवाट लावू नये व संबंधित ज्यांची ओळखपत्र आहे त्यांच्यापर्यंत वितरित करावा अशा आम्ही धोरणाचे अशा आशयाचं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलो व अण्णाच्या मार्गदर्शनाखाली आज कलेक्टर साहेबांची भेट झाली.